वेंगुर्ले तालुक्यातील परुळे कुशेवाडा आंबेगाळी मार्गावर असणाऱ्या तोप गोळ्यांचे झाड सध्या चर्चेत परुळे येथील रहिवासी वसंत राणे यांनी तब्बल सव्वीस वर्षे संगोपन केलेल्या कैलासपती झाडाचे दिवसेंदिवस वाढत आहे परुळे कुशेवाडा आंबेगाळी येथील वसंत राणे यांना फळे फुले बागायतीची प्रचंड आवड आहे मूळ अमेरिकेतील असलेल्या या कैलासपती प्रजातीचे रोप सव्वीस वर्षांपूर्वी ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील नर्सरीतून राणे यांनी आणले सुरुवातीला संरक्षणासाठी ट्री गार्ड लावत त्याची जोपासना सुरू झाली घर बांधणी वेळी त्याची जागा बदलावी लागली झाड विस्तीर्ण वाढत असल्याने परिसरातील संरक्षक भिंत कोसळली त्यानंतर ती भिंत हटवून त्या झाडाला मोकळीकच दिली गेली सध्या हे झाड सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे कैलासपतीच्या फुलांचा हंगाम मे ते जुलैपर्यंतचा असतो या वृक्षाला इंग्रजी भाषेत कॅनन बॉल ट्री असेही म्हणतात फुलाचा सुगंध अत्यंत आनंददायी मानला जातो हायपर ट्यूमर ट्युमर याशिवाय विविध आजारांवर याचा उपयोग होत असल्याची माहिती वसंत राणे यांनी दिली मी साधारण सव्वीस वर्षापूर्वी कल्याणच्या पाठारे नर्सरीतून विकत आणलं आणल्यानंतर ते झाड आमचं खाली जुनं घर होतं त्या घराच्या बाजूला लावलेलं दोन वर्षांनी आम्ही घर शिफ्ट केलं नवीन घरात आलो त्यावेळी नवीन घराच्या समोर लावलं ला। नंतर काही दिवसांनी असं लक्षात आलं की इथे सुद्धा ते अडचणीचं किंवा घरसोयीचं होतंय आहे म्हणून मी आता रोडच्या कडेला आणून हे झाड लावलं ला। हे झाड लावल्यानंतर त्याची देखभाल व्यवस्थित त्याला टी गार्ड वगैरे लावलं कारण गुरांपासून संरक्षण होण्यासाठी झाडाची देखभाल व्यवस्थित पाणी देणं पाणी देणं या सगळ्या गोष्टी नियमित केल्या त्यानंतर आता हे झाड व्यवस्थित मोठ्या प्रमाणात फोफावलेलं आहे त्याच्यानंतर काही औषधी वनस्पती असल्यामुळे त्यांच्या फळांच्या उपयोगासाठी वैद्य वगैरे लांबून ही फळं काही आजारावर उपचार करण्यासाठी नेत असतात मग आम्ही त्यांना विना मोबदल्याशिवाय हे फळ ही फळं देतो तसेच शंकराच्या मंदिरात काही त्यांचे होम हवन किंवा इतर कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला सुद्धा ही फळं लोक घेऊन जातात अत्यंत दुर्मिळ असा हा वृक्ष आहे कोकणामध्ये सर्वसाधारणपणे आढळत नाही उंबर जे झाड असतं औदुंबर त्या फॅमिलीमधला मधला एक वृक्ष आहे ह्या झाडाची सगळं पान फुल मूळ खोड साल फळं सुद्धा याची उपयोगी आहेत जसं उबऱ्याचं फळ दुर्मिळ असतं अं तस दुर्मिळ नसतं दत्ताचं मंदिर असतं तिथे हे सगळी फळं असतात पण ते फळ खाताना नीट उघडून किडे असतील तर ते काढून टाकून खावं फुलं देखील चांगली असतात त्याला कैलासनाथ कैला या नावावरूनच त्याचं लक्षात येतं की याच भगवान शंकरांशी संबंध आहे भगवान शंकर हे जसे रुद्र आहेत तसे ते अं शांतिप्रिय देखील आहेत ध्यानाला बसण्यासाठी सारखं आहेत असतील तर सूत नाही तर भूत असा प्रकार जर आपल्या स्वभावात असेल म्हणजे क्षणात चिड येते तर क्षणात शांत असतो अशा सगळ्या व्यक्तींसाठी म्हणजेच आजच्या भाषेत बोलायचं तर रक्तदाब वाढणं अचानक स्वभावात बदल होणं हॉर्मोनिल इम्बॅलन्स होणं पी असेल किंवा थायरॉईड असेल किंवा डायबिटीस असेल किंवा रक्तदाब कमी जास्त होत असेल तर अशा आजारांमध्ये या झाडाचं खोडसुद्धा चालतं मुळं चालतात पानंसुद्धा चालतात अशी चोरगळायची पाण्यात बुडवून ठेवायची सात आठ तास पाण्यात बुडवून ठेवून ते पाणी जरी सकाळी गाळून सुद्धा खूप चांगला फायदा होतो गंध उगाळून डोक्याला लावलं तरीसुद्धा किंवा उगाळून पाण्यातनं घेतलं तरीसुद्धा खूप चांगला फायदा होतो फळं पण चांगली आहेत सालंसुद्धा चांगली आहेत अर्थात हा आपला श्रद्धेचा भाग असतो आपण ज्या श्रद्धेने घेऊ तो आजार कमी करण्यासाठी संकल्पासहित जर आपण औषध घेतलं तरी औषधाचा फायदा नक्की असतो प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते त्यामुळे गुण दिसायला थोडा कमी वेळ जास्ती लागू शकतो परंतु निश्चितपणे श्रद्धेने औषध घेतलं कोणतंही औषध घेतलं तरी आपलं त्याचा गुण येतो भगवान शंकर सगळ्यांना शंभर वर्षाचं निरोगी आयुष्य प्रदान करत अशी भगवानच्याकडे प्रार्थना